श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय शेहेचाळीसावा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. एक कल्लेश्वर नावाचे शिवलिंग होते, त्याची आपण आज कथा पाहणार आहोत. हिप्परगी नावाच्या गावात कल्लेश्वर नावाचे एक शिवलिंग होते. ते मोठे जागृत देवस्थान होते. तेथे एक नरहरी नावाचा ब्राह्मण शिवलिंगाची पूजा अर्चा करत असे. तो मोठा उत्तम कवी होता. तो रोज पाच कविता करीत असे. कल्लेश्वराशिवाय तो अन्य कोणाचीही स्तुती करत नसे. तो शंकराचा निस्सीम भक्त होता. सर्व लोक त्याला म्हणत होते, तू एवढा मोठा कवी आहेस, तुझी कीर्ती सगळीकडे पसरली आहे. श्रीगुरूंना काव्य हा प्रकार खूप आवडतो, तेव्हा तू त्यांची स्तुती काव्य का करीत नाहीस? तेव्हा तो म्हणाला, मी माझी जिव्हा कर कल्लेश्वराला अर्पण केली आहे. दुसरे अनेक देव आहेत व माणसेही आहेत, त्याची स्तुती मी करणार नाही. असे बोलून तो शिवपूजेसाठी निघून गेला. पूजा करता करता त्याला अवचित ग्लानी आली. रोज शिवपूजा करून काव्य रचून तो पुढे जात असे. पार्वतीपतीची स्तुती तो करत असे. पण त्या दिवशी त्याला खूपच झोप लागली. तो देवळातच निजला असताना त्याला एक स्वप्न पडले. त्यात त्याला असे दिसले की शिवलिंगावर श्रीगुरू बसलेले आहेत आणि तो त्याची पूजा करत आहे. शिवलिंग शिवलिंग त्याला दिसतच नव्हते. श्रीगुरूच त्याला तिथं दिसू लागले होते. कारण तो माणसांना म्हणत होता, त्याला गावातील लोक म्हणत होते की तू जशी कविता करतोस, तू जसे काव्य दुसऱ्या महादेवाचे रचतो आहेस, तसेच तू तू काय कर, तू श्रीगुरूचे सुद्धा काव्य रच, त्यांनासुद्धा कविता खूप आवडतात. पण तो काय म्हणाला की माझी मी जीभ काय केली आहे, शिवलिंगाला अर्पण केली आहे, मी दुसऱ्या कोणाचेही काव्य रचू शकत नाही, असं तो म्हणाला. आणि तो काय केला, शिवलिंगाची पूजा करण्यासाठी निघाला. शिवलिंगाची पूजा करायला गेल्यानंतर तिथं त्याला असं दिसलं की त्याने पूजा अर्चा केली खरी, पण तिथंच त्याला ग्लानी आली आणि तो तिथंच झोपी गेला. आणि झोपल्यानंतर त्याला असं स्वप्न पडलं की श्रीगुरू काय करत आहेत, श्रीगुरूची तो पूजा करत आहेत आणि श्रीगुरूच महादेवाच्या पिंडीवर बसले आहेत, असे त्याला स्वप्नामध्ये दिसू लागले. शिवलिंग त्याला दिसतच नव्हते. तिथं शिवलिंगाच्या पिंडीवर श्रीगुरू तिथं बसलेले त्याला दिसत होते आणि त्याला विचारत होते, अरे तुझी मनुष्यावर भक्ती नाही ना, मग तू माझी पूजा का करतो आहेस? मग थोड्या वेळाने त्याला जाग आली. त्याला स्वप्नात सुद्धा श्रीगुरूची पूजा करत असताना दिसलं. म्हणजे त्याला स्वप्नात शिवलिंग दिसत नव्हते, शिवलिंगाच्या पिंडीवर बसलेले श्रीगुरू दिसत होते आणि श्रीगुरूची पूजा हा करत होता हे त्याला दिसत होते. जेव्हा त्याला जाग आली तेव्हा त्याला श्रीगुरू विचारू लागले की तू काय करतो आहेस, तू माझी तर पूजा करत नाहीस ना, मग तू काय करतो आहेस? मग थोड्या वेळाने त्याला जाग आली आणि तो खूप विचार करू लागला. त्याला आश्चर्य वाटू लागलं, श्रीगुरू हेच शिव आहेत, तेच अवतार घेऊन आले आहेत. आपण उगीचच त्यांची निंदा केली हे त्याला कळालं. त्यांना कमी लेखले. हे सद्गुरू आहेत यात शंका नाही. त्यांची भेट घेतली पाहिजे असे त्याने मनाशी ठरवून लगेच तो श्रीगुरूच्या भेटीसाठी गेला. त्याच्या मनामध्ये शंका होती की हे कोण आहेत असं त्याला वाटू लागलं, पण हे श्रीगुरूच आहेत. आपण महादेवाचा आपण काय करत होतो, त्यांना दोष देत होतो, पण दोष दिलं हे आपण चूक केलं. शिवलिंगाच्या पिंडीवर बसलेले श्रीगुरूच आपले गुरु आहेत असं तो म्हणाला. आणि आता आपण काय केलं पाहिजे, आपण आता श्रीगुरूचे दर्शन घेतलं पाहिजे असं तो म्हणाला आणि श्रीगुरूच्या भेटीसाठी तो तात्काळ निघाला. त्यांना पाहताच त्याने श्रीगुरूसमोर लोटांगण घातले, त्यांचे चरण धरले व तो म्हणाला, महाराज, माझ्या मनावर अज्ञानाचे सावट चढले होते, त्यामुळे मी आपले खरे रूप ओळखू शकलो नाही, तरी मला क्षमा करावी. परंतु आता तुम्हीच साक्षात शंकर आहात याची मला खात्री पटली आहे. तुमच्या दर्शनाने मी धन्य झालो आहे. माझी मनोकामना केलीत, जणू काही कल्लेश्वराचा मला प्रसन्न झाले आहेत असे मला वाटत आहे. तेव्हा जगद्गुरू मजवर कृपा करा. तुम्हाला मी प्रथमच स्वप्नात पाहिले आणि आता तुमच्या चरणाचे प्रत्यक्ष दर्शन झाले. माझे अंतःकरण स्थिर झाले. मला तुमच्या शिष्यवर्गात समाविष्ट करून घ्या. असे म्हणून नरहरीने षोडशोपचारे श्रीगुरूची पूजा केली. मानसपूजेने काव्यमय वर्णन केले. तेव्हा श्रीगुरू तत्क्षणी त्याला म्हणाले, लोकांना मी स्वप्नात भेटलो तरच खरा वाटतो. मी इथे प्रत्यक्ष असताना माझे स्वप्नातले रूप व पूजा उपचाराने आठवून त्यांना कविता रचली. असे सांगून त्या कवीला स्नान म्हणून वस्त्रे दिली. माझ्या दृष्टीनेही कल्लेश्वर श्रेष्ठ आहे. तू त्यांचीच नित्यसेवा कर, मी तिथे आहे, असे श्रीगुरू त्याला म्हणाले. तेव्हा नरहरी म्हणाला, तुम्हीच माझे कल्लेश्वर आहात, तुम्हीच माझे शिवलिंग आहात, तुम्हीच माझे त्रिमूर्तीचे अवतार आहेत. तुमचे पाय आता सोडायचे नाही असा माझा निर्धार आहे. अशी स्वामींची प्रार्थना करून तो गाणगापुरातच श्रीगुरूच्या सेवेसाठी राहिला. बघा, त्याची चूक झाली होती की तो कल्लेश्वराच्या महादेवाच्या पिंडीलाच खूप महत्त्व देत होता, पण महादेवाच्या ह्याच्यामध्ये सुद्धा गुरुचं अस्तित्व आहे हे श्री गुरूंनी त्याला एका वेगळ्या पद्धतीनं दाखवून दिलं. तेव्हा नरहरीचे डोळे उघडले. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय शेहेचाळीसावा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.